नमस्कार मैत्रिणींनो, आज खमंग आणि पौष्टिक आळूवड्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण आळूची पानं स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतले आहेत. नंतर मिक्सरमध्ये जिरी, ओवा, त्यानंतर आपल्याला लसूण, मिरची बारीक करायची आहे. त्याच्यात मीठ पण टाकलं आहे. नंतर बेसन पीठ आणि त्यात हे सारण आणि मीठ टाकून घट्ट मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला आळूच्या पानांना लावून आपल्याला 5 लेअर तयार करून घ्यायचे आहेत आणि नंतर ते आपल्याला वाफेवर 20 मिनटं शिजू द्यायचे आहेत. त्यानंतर थंड झालं की आपल्याला बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला त्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी आपल्याला हे कट करून आळूच्या वड्या झाल्या की गॅस चालू करून कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये जिरी, मोहरी तसेच मी खोबरं आणि लसणाची पेस्ट अगोदरच करून ठेवली होती, ती पेस्ट टाकली. वरून कोथिंबीर, आपल्याला नंतर हळद आणि आळूच्या वड्या आणि टेस्ट येण्यासाठी आपण तीळ टाकलेले आहेत. वरून थोडंसं मीठ पण टाकलं आहे. हे 5 मिनटं आपल्याला झाकण लावून ठेव.